श्री संत शिरोमणी गोरोबा काका मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळा उत्साहात संपन्न सिडको भागातील लातूरफाटा परिसरात दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी श्री संत शिरोमणी गोरोबा काका मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठापना कलशारोहण सोहळा व वसतीग्रहाचा लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न झाला या कार्यक्रमाला आमदार मोहनराव हंबर्डे माजी मंत्री भास्करराव पाटील यांच्यासह इतर अनेक मान्यवर मंडळींची यावेळी उपस्थिती होती या सोहळ्याचा आजूबाजूच्या परिसरातील असंख्य भाविकांनी लाभ घेतला यावेळी कीर्तनाचे देखील आयोजन करण्यात आले होते त्यानंतर समस्त भाविक भक्तांनी महाप्रसादाचा देखील यावेळी लाभ घेतला समाज सामाजिक संस्था संचलित श्री संत शिरोमणी गोरोबा काकांच्या मंदिराचं कलशारोहण व वसतिगृहाचं लोकार्पण या सिडको येथे ठिकाणी झाले आहे या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय माजी मंत्री खासदार साहेब आपले भास्करराजे पाटील खदगावकर साहेब तसेच या दक्षिणचे लोकप्रिय आमदार यांनी हा वीस लक्ष रुपये निधी दिला या त्यांच्या या निमित्ताने हे जे सोहळा जे झाला आमच्या समाजाचा तर ते मोहनांना हंबरटेसाहेबांमुळे झाला त्यांना प्रथमच मी त्यांचं अभिनंदन करतो आणि समाजावर त्यांनी अशी चांगली थाप दिली आमच्याकडं हे त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन आमच्या समाज संघटनेच्या वतीनं प्राप्त करनंतर इथं या वसतिग्रहाचं लोकार्पण केलं या वसतिग्रहामध्ये आम्ही आमचे समाज बांधव जे काही म समाज बांधव येतील त्यांना फ्री ऑफ चार्जमध्ये राहण्यासाठी आम्ही मंदिर हे वस्तिग्रह केलं आहे मंदिर आमचं एक छोटंसं राहावं म्हणून हा मंदिर केलं नांदेड शहरात प्रथमच हा मंदिर पण नांदेड शहरात कुंभाराचं हे पहिलंच मंदिर आहे त्या मंदिराच्या ठिकाणी आपलं वसतिग्रह राहावं गोरगरीब विद्यार्थी आपले तिथं शिकावं ही एक आमच्या स्वाभिमानी संघटनेची आम्ही मी असो आमच्यासोबतचे माझे सहकारी प्रदेश सरचिटणीस शिवाजीराव पांघरेकर असो युवा प्रदेश अध्यक्ष आमचे बालाजीराव मोलावडा असो आमचे युवा सचिव आदरणीय आमचे संदीपजी आवनोरे असो ही सर्व जी टीम आमची जी आहे ती यांना सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं त्यानंतर आमच्या युवा जिल्ह्याचे उपाध्य अध्यक्ष लक्ष्मणरावजी युगुते यांचंसुद्धा या ज जागा घेताना आम्हाला त्यांचंसुद्धा खूप सहकार्य झालं आहे हे या स्वाभिमानी संघटनेनं अशा पद्धतीने तयार करून आज हजारोच्या संख्येनं जिल्ह्यातून महाराष्ट्रातल्या बाहेरून सध्या काही महाराष्ट्राचे पदाधिकारी आणि जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष सगळे सर्व या ठिकाणी उपस्थित होते आणि हा कार्यक्रम आम्ही सह शिवाजी पांगरेकर स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्थेचा प्रदेश सरचिटणीस आज चिडको नांदेड येथे स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीनं संत शिरोमणी गोरोबा काका বিঠল লোকমণি মন্দিৰি উঠ বিঠ লুকমণি आणि संतशिरो गोरोबा काका काकावर ज्ञानेश्वर महाराज तुकाराम महाराज अशा पाच मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा झालेली आहे या कार्यक्रमासाठी उपस्थित संबंध महाराष्ट्रामधून कुंभार समाजातील अधिकारी कर्मचारी समाजबांधव आणि महाराष्ट्र राष्ट्रीय काँग्रेसचे नेते या ठिकाणी उपस्थित होते सर्वांचं मी या ठिकाणी संघटनेच्या वतीनं या कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल मी आभार व्यक्त करतो आमच्या संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय विजयराव देवडे बालाजीराव घुमरवाळ लक्ष्मणराव युवते संदीप पावनुरे व सर्व संघटनेतील पदाधिकारी यांनी हा कार्यक्रम अतिशय सुंदर पार पाडल्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो जमलेल्या सर्व सर्वांचं पुनसे एकदा आभार व्यक्त करतो